विजेचा वापर केल्यानंतरही अनेक ग्राहकांकडून वीज बिल भरलं जात नाही. बिलांचा मासिक भरणा नियमित होत नसल्यानं पश्चिम महाराष्ट्रात घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वर्गवारीतील 19,19,231 ग्राहकांकडे 416 कोटी 82 लाख रुपयांची थकबाकी झाली आहे. थकबाकीदार वीज ग्राहकांनी थकीत बिलांचा त्वरित भरणा करावा आणि वीज पुरवठा खंडित करण्याची कटू कारवाई टाळावी असं आवाहन महावितरणनं केलंय. घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांकडे मोठी थकबाकी असल्यानं ती वसूल करण्याचं आव्हान महावितरण समोर आहे. पुणे जिल्ह्यात 9,33,923 ग्राहकांकडे 61 कोटी 49 लाख रुपयांची थकबाकी आहे. सातारा जिल्ह्यात 2,28,000 ग्राहकांकडे 32 कोटी 41 लाख रुपये, सोलापूर जिल्ह्यात 2,92,670 ग्राहकांकडे 60 कोटी 63 लाख थकबाकी आहे. सांगली जिल्ह्यात 2,26,383 ग्राहकांकडे 32 कोटी 58 लाख आणि Kolhapur जिल्ह्यात एकूण 2,38,231 ग्राहकांकडे 29 कोटी 71 लाख रुपयांची थकबाकी आहे. अतिदुर्गम खेड्यापाड्यांपर्यंत वीज सेवा देणारे आणि जनतेच्या मालकीची वीज कंपनी असलेल्या महावितरणची आर्थिक स्थिती वीज बिलांच्या वाढत्या थकबाकीमुळे गंभीर होतीये. वीज बिल वसुलीवरच महावितरणचा आर्थिक स्रोत अवलंबून असल्यानं वीज ग्राहकांनी चालू आणि थकीत वीज बिलांचा त्वरित भरणा करावा असं आवाहन महावितरण कंपनीनं केलंय. वीज ग्राहकांना वेबसाईटवर तसंच महावितरणच्या मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन पद्धतीनं विना मर्यादा वीज बिलाचा भरणा करता येतो. या व्यतिरिक्त महावितरणनं 5,000 रुपयांपेक्षा अधिक बिल असणाऱ्या सर्व लघुदाब ग्राहकांना RTGS किंवा NEFTद्वारे देयक भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शिवाय वीज बिल भरणा केंद्र सुट्टी दिवशी सुरू ठेवण्यात येणार आहेत. त्यामुळे वीज बिल थकबाकीदारांनी बिल भरून महावितरणला सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलंय.